नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी, निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत असते. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळापूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर अनेक फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे झाले नवीन बदल. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत आता पेन्शनच्या नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ. डीएमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतनश्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत बदल. काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा थेट लाभ मिळेल. एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. एकोणीसशे शहाण्णव नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ करण्यात आली आहे. तर दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार आर्थिक लाभ मिळत आहेत. महागाई भत्त्यामध्ये काय बदल आहे? निवृत्तीवेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.